सुलतानपूरमध्ये कृषी केंद्राचा 100% बंद. साथी ऍप व शासनाच्या जाचक नियमाविरोधात निषेध. साथी ॲपद्वारे बियाणे, खत आणि कीटकनाशक विक्रीवरील जाचक अटी तसेच शासनाच्या अव्यवहार नियमांविरोधात बुलढाणा जिल्हा कृषी साहित्य विक्रेता आणि उत्पादक असोसिएशनच्या अहवालानुसार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सुलतानपूर परिसरातील सर्व कृषी केंद्रांनी एक दिवसीय बंद पाळला. या बंदला सुलतानपूर गावासह परिसरातील सर्व विक्रेत्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि तो 100% यशस्वी ठरला. सुलतानपूर येथील सुमारे 18 ते 20 कृषी केंद्रांनी दिवसभर आपले व्यवहार पूर्णपणे बंद ठेवले. या केंद्रावरून 25 खेड्यातील शेतकरी कृषी साहित्याची खरेदी विक्री करतात. त्यामुळे दिवसभर बाजारपेठ, व्यापार आणि कृषी साहित्य व्यवहार ठप्प झाले. बंद शांततेत पार पडला. बंदाचे मुख्य कारण म्हणजे साथी पोर्टल फेज 20 अंतर्गत बियाणे, कीटकनाशके आणि खते विक्री ऑनलाईन नोंदण्याची सक्ती करण्यात आली आहे. मात्र ग्रामीण भागातील नेटवर्क समस्या, तांत्रिक अडचणी आणि अव्यवहार्य डेटा एंट्री प्रक्रियेमुळे शेतकरी आणि विक्रेते दोघांनाही प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. शासनाच्या वारंवार तपासण्या, दंडात्मक कारवाया आणि जाचक नियमाविरोधात कृषी विक्रेत्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्र ॲग्रो डीलर्स फेडरेशन, पुणे यांच्या नेतृत्वाखाली हा बंद आयोजित करण्यात आला होता. तालुक्यातील सर्व कृषी साहित्य विक्रेत्यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला. बंदच्या पार्श्वभूमीवर सुलतानपूरमधील विक्रेत्यांनी सांगितलं की अशा नियमांमुळे शेतकऱ्यांना वेळेवर बियाणे, खतं आणि कीटकनाशके उपलब्ध होत नाहीत. शासनाने तातडीने पुनर्विचार करून शेतकरी आणि कृषी विक्रेत्यांना दिलासा द्यावा. या आंदोलनामुळे सुलतानपूर परिसरात कृषी व्यवहार पूर्णपणे ठप्प राहिले आणि बंद 100% यशस्वी ठरला. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.